जुन्नरचे आमदार अतुल बेनके अजित पवारांची साथ सोडण्याची शक्यता आहे. अतुल बेनके यांनी दुसऱ्यांदा शरद पवारांची भेट घेतली. नारायणगावमधील कृषी विज्ञान केंद्र कार्यक्रमात अतुल बेनकेंनी शरद पवारांची भेट घेतली. तसंच ओतूरमध्ये बेनकेंनी शरद पवारांच्या स्वागताचे बॅनरही लावले. त्यामुळे आगामी विधानसभेमध्ये अतुल बेनके तुतारी फुंकणार की काय अशी ही चर्चा रंगू लागली आहे. तर पवारांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी अशा शब्दात बेनकेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पवार भेटीवर अतुल बेनके संभ्रमावस्थेत असल्याचं आता दिसतंय आणि तशी संभ्रमावस्था जी आहे ती वाढवलेली आहे असंच म्हणावं लागेल. पवारांच्या भेटीवर अतुल बेनकेंनी या ठिकाणी पवारांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असं म्हटलंय.
माझी लढाई ही पवार साहेबांच्या विरुद्ध आहे असं अजिबात कोणी समजायचं काही कारण नाही. पवार साहेबांचे विचार घेऊनच, त्यांनी जे काही रुजवलेलं आहे ते विचार घेऊनच पुढं आम्ही निश्चित प्रकारे जाणार आहे. आणि म्हणून पुढं जात असताना मी तुम्हाला आज सगळं सांगणार नाही, पण एवढंच सांगतो की पवार साहेबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.